बघा, एका मार्गात तीन चौक आहेत. प्रत्येक चौकातील सिग्नल 48 सेकंद, 72 सेकंद आणि 108 सेकंदात बदलतात. तिन्ही सिग्नल बरोबर 8:20 बदलले तर ते पुन्हा एकत्र कधी बदलणार असा प्रश्न विचारला. लसावी सिद्धांत या घटकावर आधारित लेकरांनो, स्पर्धा परीक्षेची तुम्ही जर कुठल्या तयारी करत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीनं वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, जिथं लेकराकडून सराव करून घेतला जातो, विविध प्रश्न हाताळले जातात. सरावासाठी अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा, तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. लक्ष द्या, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश हे वाघसरांचं लक्ष. प्रश्न कुठलाही असू द्या, प्रश्नातील केवळ 4-2 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. तर हा प्रश्न सोडवत असताना प्रश्नामध्ये इथं जे काही हे 48, 72 आणि 108 संख्या दर्शवल्या, 48, 72 आणि 108 यांचा प्रथमतः लसावी काढा. संख्या 2च्या पाढ्यामध्ये तीनही 2 गुणिला 24 48, 2 गुणिला 36 72, 2 गुणिला 54 108. परत 2 भाग जातो, 2 गुणिला 12 24, 2 गुणिला 18 36 आणि 2 गुणिला 27 54. आता 3च्या पाड्यात 3 चौक 12, 3 सख 18 आणि 3 9 27. परत 2 न 4 6 ला भाग द्या, बेदोनी 4, बेतिरी 6, 9 ला जात नाही, 9 असेच. आता 3 न भाग द्या सर, 2 ला जात नाही, 3 1 3, 3 3 9. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा असतो गुणाकार. हे असामायिक आडव्या सारणीतील अवयव यांचा संकलित गुणाकार म्हणजे काय असतो लेकरांनो? लसावी. लक्ष द्या, लसावी 2 2 3 2 आणि 3, 2 2 3, 2 2 3 2 3 2 3, 2 2 3 2 3, 2 2 3 2 3 आणि 2 1 3.
उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. हा संपूर्ण गुणाकार लेकरांनो 432 एवढा येतो. वाटल्यास हा गुणाकार टॅली करा. लक्ष द्या, दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य प्रश्न विद्यार्थी विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते. त्या कारणान्वये ह्या सगळ्या इन्स्टंटली ऍक्शन. याचा अर्थ असा होतो की 432 हे सगळे माप सेकंदामध्ये आहेत लेकरांनो. एकक आहे सेकंद. इथं सुद्धा, इथं सुद्धा आणि इथं सुद्धा सेकंद हे एकक म्हणून 432 सेकंदांनी ते तीनही सिग्नल एकत्र बदलतात, एकत्र बदलतात. आता हे 432 सेकंद म्हणजे किती मिनिटं, किती सेकंद बाबा? एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात म्हणून 60 न भाग द्या. बघा 60 न कसा भाग जाईल तर 7 सकम 42 होतात, म्हणजे 7 सकम 42, 420. ओके, 7 गुणिला 60 म्हणजे 442, 420. ही वजाबाकी करा, बाकी उरते 12. आता इथं दशांश चिन्ह घ्या लेकरांनो, इथं शून्य घ्या. 60 गुणिला 2 म्हणजे 120, भाग निशेष गेला, भागाकार 7.2 आला. तर हे 7.2 याच्यामधले 7 हे मिनिट आहेत, हे तर आम्हाला डेफिनेट कळालं. आम्ही हे मिनिटामध्ये रूपांतरण या सेकंदाचं करायला लागलो. मात्र हे जे वरी 0.2 आहेत हे किती सेकंद बाबा? त्यासाठी मिनिटातील 60 सेकंद गुणीला घ्यायचे असतात. 0.2 हे सुद्धा मिनिटं आहेत. या 0.2 मिनिटाचे सेकंद किती? त्यासाठी मिनिटातील 60 सेकंद गुणीला 60 गुणीला 2, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार 120 गुणाकार येतो. इथे एक घर सोडून दशांश चिन्ह म्हणून एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. 12 सेकंद. हे 0.2 म्हणजे काय? 0.2 मिनिट म्हणजे किती? तर 12 सेकंद. 7 मिनिटं 12 सेकंदांनी ते परत एकत्र बदलतील, एकत्र बदलतील. हे असेल तुमच्या प्रश्नाचं उत्तर, मात्र इथे टाइम दर्शवला. तिन्ही सिग्नल बरोबर 8 वाजून 20 मिनिटांनी बदलले. आता पुन्हा कधी एकत्र बदलतील? तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे वाटचाल करत असताना 8 वाजून 20 मिनिटांना सेकंद शून्य होते त्यावेळेस एकत्र ते बदलले होते. आता 7 मिनिटं 12 सेकंदांनी परत बदलणार. मिनिटाच्या ठिकाणी मिनिट 7, इथं शून्य द्या आणि 12 सेकंद आणि ही बेरीज करा. लक्ष द्या, 8 27 आणि 12, 8 वाजून 27 मिनिटांनी आणि 12 सेकंदांनी. हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर.
अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा, जेणेकरून तिथं तुम्हाला दर्जेदार दररोज अनलिमिटेड सराव करता येईल. ओके. बेल घंटी हार फुलं लसावी सिद्धांत लसावी मसावी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.